हातकणंगले तालुक्यातील वाठारतर्फे वडगाव येथील बौद्ध भगिनींना शासकीय कार्यालयातील कामकाजाची माहिती व्हावी, महिला सबलीकरण, महिलांचा आर्थिक विकास, त्यांच्या प्रगतीसाठी सतत धडपड करणारे विद्यमान सदस्य कांबळे यांनी महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशानं पंचायत समिती कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, तालुका वैद्यकीय कार्यालय, PWD कार्यालय, महावितरण कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन अशा सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांचं कामकाज कसं चालतं याची माहिती देण्यात आली. यावेळी निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी दालनातून बाहेर येऊन महिलांना वेगवेगळ्या योजनांची व कामकाजाची माहिती देऊ लागले. माहिती ऐकून महिला वर्ग खुश झाल्या. त्या सर्व महिलांनी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांचे आभार मानले. यावेळी वाठारतर्फे वडगावचे मंडलाधिकारी अमित लाड, ग्रामपंचायत सदस्य महिला उपस्थित होत्या. पत्रकार सागर जमणे, कुंभोज.
4/2025 रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केलेली आहे. तसेच आमच्या आज बौद्ध समाजमधील जवळजवळ एक 30 ते 40 महिला शासकीय कार्यालयास भेट देण्याकरिता हातकणंगले तालुक्यातील जे सर्व शासकीय कार्यालय आहे तिथे आम्ही आलेलो आहोत. सध्या आता पहिल्यांदा आम्ही हातकणंगले येथील पंचायत समितीमध्ये जाऊन आम्ही भेट दिली. तेथील भरपूर म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालेलं आहे पंचायत समितीमधून. आणि तसेच आपले कोषागारची माहिती मिळालेली आहे. तसेच आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभाग, PWD खातं, तसेच भूमी अभिलेख, आपले जे भूमी अभिलेख आहे त्यांच्याकडून. आणि आज सध्या आम्ही हातकणंगले येथील तहसील कार्यालयामध्ये आमच्यासोबत आमचे वाठार वडगावचे अधिकारी मंडळाधिकारी अमित लाड साहेब आमच्यासोबत आहेत. आता सध्या आम्ही पुरवठा विभागामध्ये इथं माहिती घेत आहे. तसेच आम्ही आस्थापना विभागाची माहिती घेतलेली आहे. तसेच इलेक्शन डिपार्टमेंटमध्ये पण जाऊन आम्हाला माहिती घेतलेली आहे. तसेच आपल्या समाजातील सर्व महिलांना जागरूक आणि सबलीकरण करण्याकरिता आम्ही त्यांना इथपर्यंत हातकणंगले तालुक्यातील शासकीय ऑफिसला भेट देण्याकरता इथं घेऊन आलेलो आहोत.